आता नवीन डिश आलेली आहे.
पेक्षा तीच मोठी वाटते.
जागा आहे का पोटात आता तुमच्या जेवायला? घाई झाले म्हणून हे बघा कसे पळत पळत चालले. काय वाटलं तुला मूवी?
परत वरती गेलो आपण.
बी दाखलेला होता.
Guys, welcome back to a new vlog. तर आजचा व्लॉग असणार आहे नाईट आउटचा. तर आम्ही आज नाईट आउट करणार आहे. फर्स्ट आम्ही डिनरसाठी जाणार आहे पूर्ण फॅमिली आणि त्यानंतर आम्ही मूवीसाठी जाणार आहे. सो तुम्ही पण माझ्यासोबत कंटिन्यू करा आणि तुम्ही पण एन्जॉय करा. तर गाईज, आता आम्ही निघालेलो हॉटेलला जायला. हॉटेल कोकण तडकाला चाललेलो आहे भिवंडीमध्ये. आणि आता मूवीचा पण प्लॅन आहे आमचा रात्रीचाच, इलेवन ओ क्लॉकचा मूवी आहे मेट्रोला. तर मग जर हॉटेलमधून लवकर आवरलं सगळं तर आम्ही मूवीला जाणार आहे, नाहीतर मग मूवीचा प्लॅन कॅन्सल होईल. गाडीत खूप अंधार होता, त्याच्यामुळे मला एवढं व्यवस्थित दिसण्यासाठी माझ्या बॅकग्राऊंडला जी मेहनत आहे त्यांचे चेहरे तुम्हाला दाखवले पाहिजेत.
हॉटेल तर हे आहेच ना.
हे बघा background. Thank you for supporting me
आणि तनिष्का को कोण दिखाय?
guys. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे फायनली कोकण तडकाला. काय झालं आताशी जरा सांगाल का तुम्ही? ए काय झालं, का हसताय तुम्ही?
तुम्ही तनिष्काला विचारा, ती शांत का आहे?
काय झालं तनिष्का?
एवढी प्रॅक्टिस घेतली का? काय प्रॅक्टिस?
तनिष्का दमलीस का तू? आले आले काय आपल्यासोबत इन्सिडेंट झाला ते सांग बरं जरा.
अगं तो तिथे आहे ना, जो हॉटेलच्या बाहेर उभा असतो आपल्याला आतमध्ये घेताना, जशी गाडी लागली तो धावत आला काठी घेऊन.
वॉचमॅन. मग तुम्हाला <laughs> मग तुम्हाला तुम्हाला काय वाटलं मारायला आले?
यांना वाटलं आम्हाला मारायला आलं.
आता आम्ही हॉटेलच्या आतमध्ये एंटर होतोय.
इथे ते फ्रेश मासे ठेवतात त्याच्यात, ते बघ चालाय तिथं.
हा इथूनच मासे घेतात आणि लगेच इकडे आतमध्ये चालतात. हा हा बघा हॉटेलचा ब्युटिफुल असा नजारा.
बघ ना, तिकडे एक बसायला पूर्ण बेंच आहे आणि हा इकडे पण स्पेस आहे थोडीशी, आणि तरी आम्ही दोघ तिघी एवढ्या चिटकून चिटकून बसलो.
आम्हाला आवडतं चिपकून.
तू तिकडे सरक ना.
थोडीशी तिकडे सरक ना.
या या गांधीवर या.
हा ना.
ए राज, ए राज, इकडे ये ना.
राज येणार आहे इकडे ये ना आमच्या बाजूला.
इकडे बस ना, ते इकडे साईडला ये ना.
गाईज, आणि इथे एक गोष्ट आहे, ती माझी फेवरेट वस्तू आहे आणि तिकडे बघा तुम्ही, इकडे दाखव ना गाईज ना.
दिसलं का गाईच? नाही दिसलं ना, तरी पण बघा आता तुम्ही बघाच.
बघितलं
I love Konkan Tadka dhaba.
चालेल का ते? चालेल का ते?
नाही, मला वाटतं ते बंद आहे.
हा, कारण की तिथे धूल,
पण ते तुझ्या तुझ्यासाठी नाही, ते अजून लहान मुलांसाठी, तुझ्यापेक्षा अजून लहान.
पण तरी पण
अशा आम्हाला चटण्या आल्या आणि पहिले नुसत्या चटण्या खायच्या आहेत.
मला चटण्या.
पहिली आमची डिश आलेली आहे चिकन चिल्ली. तर तनिष्का विचारते का हाताने खायचा का, तर इथं आवरे चम्मच ठेवलेले आहेत ना.
आवरे कवरे.
सॉरी, एवढे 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 इतके इतके.
अरे आवरे कवरे तवरे तवरे.
बघा काय आलेलं आहे.
ती काय बोलली, दीदीपेक्षा स्लो आहे.
Shut your mouth.
कुठल्या दीदीपेक्षा? माझ्यापेक्षा का तिच्यापेक्षा?
तुला नाही बोलणार ती, मलाच बोलत. आता नवीन डिश आलेली आहे. ये डिश का नाम क्या है अंकल? अंगार. अंगार चिकन. अंगार चिकन आहे. पार्टी एन्जॉय करत आहेत. मोठी गँग आहे पार्टीसाठी आलेली. नाही, तुला नाही.
खाते वक्त मत डालो, इन्वेस्टमेंट होती है.
तर गाईज, आता ना मी खूप खाल्लेला आहे. आता मी डायरेक्ट जेवणात जाईन. आणि इथे मी पोरांची मज्जा बघायला आली आहे. तर इथे बघा सगळे पोरं कशी मज्जा करतायत. मी पण गेली शक असू शकते, पण मी आता एवढी पण छोटी नाही आहे की मी त्याच्यात जाऊ. आणि इथे एक स्लाइड पण आहे, पण ती घाण आहे खूप, त्याच्यात पण नाही जाऊ शकत मी. काय नशीब आहेत माझे. Bye guys.
So guys,
filter लावते.
finish.
Finishing हमारा स्टार्टर.
अभी स्टार्टर फिनिश हो गया है, मेन कोर्स बाकी है.
गाईस, चल.
हाँ,
आणि स्टार्टर मध्येच पोट भरलं.
चलो, थोड़ा सा चल के आते, थोड़ा सा चल के आते, जी, जिरा के आते थोड़ा सा.
चलो.
आमचा छोटा बाबू बसलेला आहे बघा खेळायला.
माकडापेक्षा तीच मोठी वाटते.
दोन दोन माकड बसलेले आहेत एका पाळण्यात.
ए अरे, लागेल ना.
तुझ्यापेक्षा लहान पोरं बसतात तनिष्का, आणि तू सांगते भीती वाटते. Look at the smile. माकडाची स्माइल बघा.
दोन माकडं एकामेकावर बसले.
फाउंटन चालू केलेला बघा, किती सुंदर नजर. तुम्ही
आम्ही मासे बघितले, एक सुंदरसा व्हाईटवाला मासा सुद्धा बघितला आणि एक काळ्या कलरचा मिशीवाला पापलेट सुद्धा बघितला.
काय याच्या आधी का मासं बघितलं नव्हतं का? काय नवल आहे त्याच्यात?
अरे ते कलरवाले मासे होते.
असं का? बरं बरं. हा नजारा बघा किती मस्त आहे.
का तुम्ही काय बघ- कधी बघितला नाही?
ओय, माझं डायलॉग माझ्यावर नको रिटर्न मारून फेकू.
कारण की तू बोलतेस तशी.
बरं ठीक आहे. स्टार्टर संपला आणि आता ब्रेक पण संपला. आम्ही फिरून आलो आ- जेवण जिरण्यासाठी. आता बघा प्लेट्स लावलेले आहेत. जागा आहे का पोटात आता तुमच्या जेवायला?
हा, माझ्या तर अख्खं पोट भरले जा.
टेबला बस भांडी घालून जेवायला जागा आहे ना म्हणून. हे बघा काजूचे एवढे मोठे मोठे दोन दात. काजू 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 लावले.
एक्सपेन्सिव्ह आहेत तरी पण ते. नाही नाही, काजू शेपटी बदलले आता जरा.
काजू काजू. अय्यो कितना प्यार.
तर जेवायला चिकन आणि भाकरी आले. यांची सगळ्यांची घाई झाली जेवायची, कारण पिक्चर आहे आमचा दहा अकरा वाजताचा आणि आता वाजले दहा वीस झालेत ना, दहा वीस झालेत आणि आम्हाला इथून जायला खूप वेळ लागणार आहे थिएटरला. त्याच्यामुळे यांची जेवायची सगळ्यांची घाई झाली. मी सांगितले जर खूप उशीर झाला हॉटेलमधून घरी जायला तर पिक्चर कॅन्सल. त्याच्यामुळे सगळे आता घाई घाई जेवतील, कारण सगळ्यांना मूवीला जायचं. किती पण लेट झाला तरी मूवीला जाऊ सांगितले काका.
मम्मी नाही आता मला भरवायला इथे.
मी भरू का? Mummy miss you.
मला मम्मीच लागते.
मम्मा आई तुला मिस करते. आता आमचं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे थिएटरला जायला, मूवी बघायला.
पप्पा, यांना एवढा कमी पगार असतो? हे असं बाहेर यायला उभं असताना ना
तर सर्वोदयला चाललेलो आहे आता आम्ही. आणि आता मूवी आहे पावणे अकराची आणि आता आम्हाला जायलाच इथेच पावणे अकरा झालेले आहेत.
आठ हजार रुपये.
कोणी बी नाही, एक फॅमिली बसते खाली.
होप सो मूवी लेट चालू होत्या थोडीशी. तर आता भेटूयात आपण डायरेक्ट तिकडे गेल्यावर थिएटरला. पोहोचलेलो आहे फायनली थिएटरच्या इथे, सर्वोदयला आलेलो आहे आता आम्ही. आणि आता वाजले तर साडे अकरा आणि शो होता अकरा वाजता. तर आता आम्हाला अर्धा तास लेट झालेला आहे. आता आपण जाऊयात पटापट चालत वरती. घाई झाले म्हणून हे बघा कसे पळत पळत चाललेत. आता पोहोचलो आम्ही फायनली थिएटरच्या इकडे. गाईस पूर्ण थिएटर खाली आहे, कोणच नाहीये. आता इंटरव्हल झालेला आहे आणि राजदादानी मस्त पॉपकॉर्न आणलेले आहेत. आता आम्ही पॉपकॉर्नचे मजे घेणार आहे. तनिष्का, मूवी कसा आहे? जरा जोरान बोला.
मूवी एक नंबर आहे.
ओके ठीक आहे. झोप नाही आली ना तनिष्का? झोप नाही.
झोपून उठले ती रिचार्ज आहे, फुल रिचार्ज आहे.
अच्छा, आता मूवी संपलेला आहे आणि आता मी निघत आहे घरी येण्यासाठी. पार्किंगमध्ये चाललेलो आहे आणि आपण आता एकेकाला विचारूयात रिव्ह्यू कसा होता, कसा वाटला मूवी. मला तर खूप आवडला. कसा वाटला तुला मूवी?
परत वरती गेलो आपण.
तर आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहे आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे दोन वाजून दहा मिनटं झालेली आहेत.
दोन वाजून दहा मिनिट पहाटेची.
फायनली पोहोचलेलो आहे आता आम्ही घरी आणि आता आपण इथेच आपला ब्लॉग एंड करूयात. भेटूयात उद्या सकाळी. उद्या सकाळी खूप लवकर. Wait wait wait, happy birthday, belated birthday झालेला आहे, बारा वाजून गेलेले आहेत.
Thank you.
कसा गेला तुझा दिवस बर्थडेचा?
पहिले इथं दाखवा.
काय दाखवू, काय झालं यांचा?
International gate.
नंतर बघून आलं आणि ऍक्टिंग चालू आहे इथे. वन्स मोर राज, राज एकदा कर ना यार.
कांतारा नाही.
तो अजय आता तो कधी लावाला.
अरे तो पर्स नाही, तो कंदील दादाने बनवले. हाय मम्मा, हॅलो मम्मा.
तर गाईज आता वाजले आहेत दोन, साडेदोन, अडीच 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 वाजले आहेत आणि मला लागली आहे भूक. सो आता मी बनवणार आहे, म्हणजे माझी डिमांड आहे, मला शेक प्यायचा आहे आता. आणि मला कोणीच शेक बनवून देत नाही आहे घरात, कारण पप्पा झोपलेत. सर तर मम्मी बनवते का? हां हो, मम्मी बनवून देते. येस येस गाईज, ही मुलगी कधीच बनवून देणार नाही मला. बहीण आहे का कंस मामा?
कंस मामा, जेंडर चेंज झाला ना.
तरी पण आम्ही मी तसंच बोलते, बहीण आहे का कंस मामा, कोणी पण असू दे.
तर गाईज बघा, तसे पण आता अडीच वाजले आणि उद्या सकाळी पाच वाजता उठून जायचंय आम्हाला.
केला आणि पपई.
मग झोप तर झाली पाहिजे का नको? सकाळी आम्हाला पाच वाजता उठायचंय, शिर्डीला जायचंय. उद्याचा ब्लॉग पण तुम्ही नक्की बघा. तर मग लवकर झोपणार तरच झोपेल, तसं पण वेळच किती राहिला झोपायला. आणि
पण भूक इम्पॉर्टंट आहे का नाही गाईज सांगा?
आ मग तुला फक्त मनाला पण खाता येतो ना, तुला शेकच का पाहिजे एवढ्या रात्री?
नाही,
माणसाला झोपलेला माणसांना उठवायचं मिक्सर लावून.
पण मम्मी झोपली नव्हती, मम्मी जागीच होती आमच्यासाठी.
पण पप्पा तर झोपलेत ना.
पप्पा नाही सुटणार ना.
मग नाही उठणार, लाव मिक्सर लाव आणि दे जबाब.
बघ लावायची पाहिजे बेट.
लावायचं.
बघा उठले नाही तर काय करशील?
उठले नाही पप्पा ना, तसं पण गाढ झोपत झोपतील नाही.
हम्म जाऊ. हा मग चल, काय सांग, काय देशील उठले नाही तर?
उद्या आपण फिरायला जाणार आहे ना, जे मागशील ते तुला देईल.
हा बघ काय बोलली काय, उद्याच्या व्लॉगमध्ये दिसेल आता ते. तर बेट लावली, पप्पा उठणार नाहीत ह्याची. आया है मम्मी ने लगाया है मिक्सर मेरे लिए, अभी चालू है लगाना. हम्म ठीक आहे, चला बघूया आता पप्पा उठतात का नाही. चलो चालू करू. उठतात का नाही बघूया. नाही उठले, नाही उठले गाईज, नाही उठले. ए दीदी नाही उठले, पप्पा नाही उठले. चल काय देशील आता उद्या? मागीन ते, मागीन ते देशील.
तू मागशील ते दे.
जीत चुके हैं हम यहाँ पे बेट. और यहाँ पे हमारा शेक बन के रेडी है.
उठल बिठल नाही तर
हम्म हम्म thank you.
Pizza नको, मी ठेवते.
भांडी घासू शकते मी, ठेवू शकतेस तू भांडी.
Good night. तर गाईज, शेक संपलेला आहे आणि माझा हा दात ना दुखतोय खूप. का दुखतोय माहीत नाही, पण दुखतोय खूप. तर चला, ग्लास धुवूया आणि झोपूया. मिलते हैं कल के ब्लॉग में. बाय.